राळेगाव तालुक्यात मनसे इनकमिंग सुरूच. धानोरा पंचायत समिती गटातील चिखली, रोहिणी, धानोरा गावातील युवकांचा मनसेत उत्स्फूर्त प्रवेश. नमस्कार, मी Sanjana Bhambore, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर मनसेत विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिलांनी जिल्हा उपाध्यक्ष शंकर वरघट यांच्या नेतृत्वात जाहीर प्रवेश करून मनसेचा झेंडा हाती घेतला. मनसे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या स्वच्छ, ठाम आणि महाराष्ट्राच्या हितासाठी असलेल्या विचारांनी प्रेरित होऊन तसेच मनसे नेते राजूभाऊ उंबरकर यांच्या प्रभावी नेतृत्व आणि जनहितातील कार्याने प्रभावित होऊन अनेक उत्साही युवकांनी राज्य उपाध्यक्ष आनंदजी एंबडवार, जिल्हा अध्यक्ष देवाभाऊ शिवरामवार यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केला आहे. या नव्या ऊर्जेमुळे मनसेचा झेंडा तालुक्यात आणखी उंचावणार आहे आणि युवकांच्या सहभागातून राळेगाव तालुक्यात खऱ्या अर्थाने परिवर्तन घडणार आहे. पक्ष प्रवेश करणाऱ्यांमध्ये चिखली गावातील पवन वैरागडे, शैलेश ढोके, वैभव उमाटे, बादल नगराडे, प्रज्वल वनकर, नरेंद्र फुलमाळी, संघर्ष वैरागडे, प्रशिक आंडे, अजय फुलमाळी, वैभव हुलके, शुभम ठाकूर, मनोहर भोयर, रुपाली प्रमा धनविज, प्रीती संघपाल वावरे, सीमा बालाराम लोखंडे, लता झोंडे, साधना राजू खैरे, वनिता अरुण फुलमाळी, नंदा विनोद फुलमाळी, शीतल भोजराज नैताम, रोहिणी गावातील दिलीप ढेकणे, रोशन नैताम, विजय ठाकरे, नागोराव मुंडले, खुशाल बावणे, बंडूजी पेदाम, सागर कापटे, दिनेश ढेकणे, पवन मालने, प्रशांत बावणे, मंगेश ढेकणे, संदीप ढेकणे, सुनील पेदाम, भोजराज नैताम, धानोरा गावातील राम जुनघरे, रोशन कापटे, ओम कापटे, रितेश एलके, कपिल गुजरकर, वैभव कांबडी, स्वप्नील गुलसंगे, प्रणय नेताम, यश बोमले, दुर्गादास बोरकर, मयूर जुनघरे, आदित्य टेकाम, हनुमान जुनघरे, अविनाश कापटे यांचा समावेश होता. या पक्षप्रवेशासाठी तालुका उपाध्यक्ष सुहास उमाटे यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी तालुका सचिव संदीप गुरुनुले, वाहतूक तालुका सरचिटणीस राहुल भोयर, धानोरा विभाग अध्यक्ष तुषार वाघमारे, अनिल वाडई, प्रमोद माडांडे, भोजराज चौधरी, मंगेश माडांडे उपस्थित होते. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm T V news.